राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
दृश्य पाहिलं, पाहिलं पण न पाहिल्यासारखं केलं आणि तिथून पुढे चालले. भक्ती मातेची नजर पडली नारदजीवरती. भक्तीने ओळखलं आणि ती भक्ती माता बोलू लागली, भो भो साधो क्षणं तिष्ठ मच्चिंतामपि नाशयं दर्शनं तव लोकस्य सर्वथा गहनं परम. भक्ती माता बोलते, भो भो साधो क्षणं तिष्ठ. भो भो म्हणजे खरे खरे, खरे खरे साधू, क्षणम तिष्ठ म्हणजे क्षणभरासाठी तुम्ही थांबा. मश्चिंता म्हणजे माझी चिंता, नाशय म्हणजे माझ्या चिंतेचा नाश करा. दर्शनम तव लोकस्य, तुमच्या दर्शनाने जगाच्या पापाचा नाश होतोय म्हणून तुम्ही माझ्या जवळ या. भक्ती माता काय म्हणते, अहो साधू, जगाच्या पापाचा नाश करणारा तुम्ही माझ्या जवळ या आणि माझं दुःख दूर करा. नारदजी जवळ येतात आणि भक्ती माता रडत होती, तर भक्ती मातेला रडण्याचं कारण विचारतात. कासित्वं का विमोचे नार्यं का पद्मलोचना वद देवी सविस्तारं स्वस्य दुःखस्य कारणं. कासित्वं का विमोर्चेमा नार्यं का पद्मलोचना. काय म्हणतात? कासित्वं का विमोर्चेमा म्हणजे तू दुःखी का आहेस? भक्ती माता म्हणते, नारदजी, माझ्या मांडीवर जे दोन वृद्ध पुरुष पडलेत ना, जे म्हातारे, ते माझे मुलं आहेत. कोण? विश्वास बसेल का बरं महिला मंडळ? खरं खरं सांगा. समजा एखाद्या मुलीचं लग्न झालंय, लग्नाला 2 वर्ष झाले, 2 वर्षानंतर तिला जर एखादं मूल झालेलं असेल तर ते तरुण अवस्थेतील, ते बाल अवस्थेतील असतं की म्हाताऱ्या अवस्थेतील? बाल अवस्थेतील, बरोबर. पण कोणी जर आलं आणि विचारलं हे छोटंसं बाळ कोणाचं आहे, तर ती काय म्हणेल, माझं आहे. पण तिच्या शेजारी जर एखादा म्हातारा माणूस उभा आहे आणि तिला जर विचारलं हे कोण आहे, ती म्हटली माझा मुलगा आहे, आपल्याला विश्वास बसेल का? नाही का? ही एवढी तरुण आणि हिचा मुलगा एवढा म्हातारा, हे अशक्य. तसं नारदजींना विश्वासच बसेना. म्हणे भक्ती, अगं तू एवढी तरुण दिसतेस, तुझे म्हातारे मुलं कसे असू शकतील? तर भक्ती माता कारण सांगते, नारदजी एवढंच नाही, या ज्या लाखो स्त्रिया मला वारा घालतायत ना, या कोणी साधारण स्त्रिया नाही, या साक्षात नद्या आहेत, नद्या गंगा, यमुना, सरस्वती, कावेरी, भद्रा, गोदावरी, नर्मदा, या सगळ्या नद्या मला वारा घालण्यासाठी आलाय. नारदजी म्हणतात, हो पण तुझा जन्म कुठं झाला? मग भक्ती माता सांगते, उत्पन्ना द्रविडे साहम वृद्धिम कर्नाटके गता क्वचित क्वचिन महाराष्ट्रे गुरुजरे जीर्णताम गता. माझा जन्म कुठं झाला? उत्पन्ना द्रविडे साहम म्हणजे द्रविड देशात माझा जन्म झालाय. वृद्धिम कर्नाटके गदा म्हणजे मी वृद्ध कुठं झाले? कर्नाटकमध्ये झाले. क्वचित क्वचिन महाराष्ट्र. जेव्हा मी महाराष्ट्रात आले मला कुठं कुठंच मान मिळाला. महाराष्ट्र कोणाचं राज्य आहे? तुम्ही कोणत्या राज्यात राहतात? महाराष्ट्रातच राहतात ना? कोणत्या राज्यात राहतात? झोपल्या का काय? बोल ग चंद्रभागा का बोल, कोणत्या राज्यात राहतात? माईक घेऊन खाली येऊ. महाराष्ट्रात राहतात ना? भक्ती माता कुठं आल्या? महाराष्ट्रात. पण महाराष्ट्रात आल्यावर त्यांना कुठं कुठंच मान मिळाला. म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांनी त्यांना मान दिला नाही, काही काही लोकांनी दिला. एक सांगू, आपल्या महाराष्ट्र राज्याला काय नाव नाही ठेवत. आपलं महाराष्ट्र राज्य सगळं चांगलं आहे, पण या महाराष्ट्रात जिवंतपणी कोणालाच किंमत दिली जात नाही. सगळ्यांना किंमत मेल्यावर जाते. मी माझ्या मुखातून सांगत नाही, अनाथांची माय सिंधुताई सपकाळ यांच्या मुखातून एक वाक्य ऐकलेले मी. जेव्हा सिंधुताई हॉस्पिटलमध्ये होत्या, नाका तोंडात त्यांच्या नळ्या होत्या आणि काही मुली त्यांना खाऊ घालत होत्या, तेव्हा मीडियावाले तिथं आले आणि म्हटले, अंतिम तुम्हाला काय बोलायचंय? सिंधुताई सपकाळ म्हटले, कधी जाणार आहे माहित नाही, पण एक सांगून जाते दादा, जिवंतपणी माझी कोणाला किंमत कळली नाही. नवऱ्यानं घराच्या बाहेर काढलं, सगळ्यांनी त्रास दिला, पण ऐक रे, मेल्यानंतर सगळ्यांच्या डोळ्यात पाणी असेल, सगळ्यांच्या डोळ्यात पाणी असेल. कारण या महाराष्ट्रात जिवंतपणी कोणाला जिवंतपणी कोणाची किंमतच कळत नाही. मेल्यावर मात्र सगळे, जोपर्यंत आई जिवंत आहे ना कधी तिच्या पाया पडणार नाही आपण, पण गेल्याच्या नंतर फोटोला रोज हार घालू, पाया पडू, रडू रडू तिच्या समोर बसू. ते जिवंत होते तेव्हा.
सोपं उदाहरण देते, तुमच्या घरात उंदीर निघतो का कधी? निघतात ना? हा, एरवी उंदीर निघल्याच्या नंतर तुम्ही काय करतात त्याला? उंदराचा पॅड मिळतो, बरोबर? तर पॅड आणतो आणि आपण त्याला मारून टाकतो. त्याऐवजी 10 दिवस गणपती बाप्पा आपल्या घरी येतात, त्या काळामध्ये उंदीर निघू द्या. अरे उंदीर निघला, पूजा करा पूजा करा. मूषक, अरे उंदीर मामा, अरे गणपती बाप्पांचं वाहन आलं, पूजा करा. आणि एरवी जर निघला तर अरे मारून टाका त्याला. जिवंत जीवाला इथं किंमत दिली जात नाही. जोपर्यंत आहे तोपर्यंत नाही, गेल्यानंतर मात्र रोज आठवण काढू आपण. भक्ती माता महाराष्ट्रात आल्या पण कुणीच मान दिला नाही. जे ज्ञानी लोक होते त्यांनी मात्र थोडा थोडा मान दिला त्यांना. आणि मग पुढे ज्या वेळेला भक्ती माता वृंदावनामध्ये आनंद नावाच्या यमुना नदीच्या किनारी तिथं आल्याच्या नंतर त्यांना तरुण अवस्था प्राप्त झाली. त्या तरुण झाल्या पण त्यांचे तरुण मुलं म्हातारे झाले. आता कोणत्या आईला आनंद होईल की मी तरुण आहे माझे मुलं म्हातारे असावे? कोणत्याच आईला वाटत नाही. आपल्या लेकराचं जर एक केस पांढरा झालं तर आई 4 वेळेस पाहते त्याला काय करू नेमकं. भक्ती मातेला अतिशय दुःख वाटतंय, म्हणून भक्ती माता म्हणते, नारदजी तुम्ही काय करा, माझ्या दुःख दूर करा, माझ्या मुलांना तरुण अवस्था प्राप्त करून द्या. तेव्हा नारदजी म्हटले, भक्ती माता ठीक आहे. सूर्य भगवंताला अर्घ दिलं, पूजा केली. तेवढ्यात आकाशवाणी झाली, सगळ्या ढगामध्ये कडकडाट झाला आणि आकाशवाणी बोलू लागली, नारदजी सत्कर्म करा, सत्कर्म करा, सत्कर्म करा, सत्कर्म करा. नारदजी म्हणतात सत्कर्म करू ते पण मी? नारदजीनं वेदाचं पारायण करायला सुरुवात केली. आकाशवाणी थांबतच नाही, वारंवार म्हणते सत्कर्म करा. नारदजींना आपलं संपूर्ण पुण्य दान दिलं, पण मुलांना तरुण अवस्था काही प्राप्त झाली नाही. 6 शास्त्र 18 पुराणाचं पारायण नारद मुनी करू लागले. 17 पुराण त्या ठिकाणी पारायण केली, 4 वेदाचं पारायण केलं, मुलांना काही जागृत अवस्थे आलीच नाही. नारदजी म्हटले आता काय करू? चिंतातुर होऊन नारदजी तिथून निघून चालले. चलत चलत हरिद्वार जवळ आले. पहिले लोक पायी जास्त चालायचे, आता घरापासून मंदिरापर्यंत सुद्धा आपण पायी येऊ शकत नाही, बरोबर? कारण आपल्याला तेवढं चालणंच होत नाही. आपली कॅपॅसिटी, आजकालचे खाणे व्यवस्थित निघले नाही, प्रत्येक जण हॉटेलमधलं खातो. नारदजी पायी पायी हरिद्वार जवळ आले आणि हरिद्वारला आल्याच्या नंतर 4 ऋषी त्यांना भेटले.
कोणते ऋषी होते ते? चार. सनक, सनंदन, सनातन आणि सनत कुमार. हे चार ऋषी एवढे VIP ऋषी आहेत, पण यांना एक खोड मात्र वाईट, दिसल त्याची टिंगल करणार, म्हणजे दिसल त्याची चाडी चुगली काहीतरी आपलं करणार. VIP कशामुळे आहेत? कारण हे स्वतः ब्रह्मदेवाचे मुलं येते, पण दिसल त्याची टिंगल. नारदजी आले, कुठं चालले, काय मेळे आज? आम्ही सुद्धा कधी कधी महाराज जर दिसलो ना कुठं हॉटेलवरती काही आम्ही खाऊन आलो काय, आता आम्हाला जीवच येत ना. आम्ही जर हॉटेलवरून वडापाव खाऊन आलो, काय दीदी बयान तुम्ही माणसं आहे का जनावर आहे बाबा, आम्ही आम्हाला जीव आहे, आम्हाला खाऊ काय मेळे आज, कुठे इवळी? कथा करण्याला काय म्हणतात, कुठे इवळी? इवळी दिसते का तुम्हाला? तसं नारदजीला म्हणले कुठे काय मेळे तुमचा? नारदजी एक नाही दोन नाही, नारदजींना माहिती आपण जर यांना बोललो तर उग कशाला आपण शाप देऊ शकतो. नारदजी काही बोललेच नाही त्यांना. मग चार ऋषी म्हटले, नारदजी जसं एखादं श्रीमंत माणसाचं, ऐका बरं लक्ष देऊ, एखाद्या श्रीमंत माणसाचं धन चोरीला जावं तो कसा होणार? दुःखी होणार, बरोबर? समजा तुमचं.